नाशिकमध्ये भाजपमध्ये मोठे पक्षप्रवेश. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश सचिव दिनकर अण्णा पाटील, माजी महापौर विनायक पांडे, शाहू खैरे व यतीन वाघ यांचा भाजपमध्ये प्रवेश. नाशिक शहराच्या राजकारणात मोठी घडामोड घडली असून विविध पक्षांतील ज्येष्ठ नेत्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे माजी महापौर विनायक पांडे, काँग्रेसचे माजी महापौर शाहू खैरे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी प्रदेश सचिव यतीन वाघ आणि दिनकर अण्णा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत अधिकृत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या वेळी कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात जल्लोषात करण्यात आली आहे. भाजपाच्या नेत्यांनी सर्व नव्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत पक्षवाढीसाठी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. यावेळी भाजपच्या शहर व अधिकृत जिल्हा पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षप्रवेशामुळे नाशिक शहरातील भाजपची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून आलंय.
केला आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
केंद्रात आणि राज्यात असलेलं सरकार लक्षात घेता शहर विकासाच्या दृष्टीने काही पावलं उचलणं गरजेचं होतं. निश्चितच आपल्याला माहिती असेल की शहरामध्ये नजीकच्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्याचं नियोजन सध्या सुरू आहे. त्या नियोजनाच्या दृष्टीने जी काही कामं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दरम्यान होतील ती कामं नाशिक शहराकरता कशी कायमस्वरूपी राहतील या दृष्टीने, त्याचप्रमाणे शहर विकासाच्या दृष्टीने जे कामं करणे अत्यावश्यक आहे त्या संदर्भात शहर विकास करण्याकरिता व त्यामध्ये सहभाग होण्याकरता आजचा हा प्रवेश आम्ही केलेला आहे.
खूप मनापासून आनंद होतोय. गेली अनेक वर्ष ज्या परिसराचं मी नेतृत्व करतो तिथं तो जो परिसर आहे तो परिसर सर्व जाती धर्माच्या लोकांचा परिसर आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गंगेपासून पुरोहितांपासून तर जुन्या नाशकातल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हा जो सर्व बहुजन समाज आणि इतरही सर्व तर त्यांचं नेतृत्व करत असताना सर्व थरातल्या लोकांना न्याय मिळावा, त्यांची कामं व्हावीत ह्या हेतूने आज प्रवाहाबरोबर राहणं गरजेचं आहे, त्यांची कामं होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज हा निर्णय घेऊन आणि मी प्रवेश केला.
आज वगबी परत आहे, काय वाटतं? इथं काम केलं.
अण्णा, काल तुम्ही खूप जल्लोष केला, युती झाली त्या संदर्भात.
त्याच्यावर काही विचारू नका, मी फक्त विकासासाठी चाललोय. चला आता प्रवेश पूर्ण हे अरे सरका ना
अण्णा, अण्णा.
भाऊ.
विकास करण्यासाठी लता पाटील, अमोल पाटील.
आज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये खासदार म्हणून त्यांनी आपलं नेतृत्व केलं. अनेक वर्ष मंत्री राहिले, परराष्ट्र मंत्री राहिले, पंतप्रधान राहिले आणि त्यावेळेला लावलेले छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आज भारतीय जनता पक्ष देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्त खासदार, सर्वात जास्त आमदार, सर्वात जास्त नगराध्यक्ष, नगरसेवक असलेला आणि सर्वात जास्त सदस्य असलेला हा पक्ष यांना अण्णा आता शेवटचा प्रवेश, याच्या पुढे तिकडे जायचं आहे, त्यांचे चिरंजीव, आमच्या वहिनी साहेब सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर शाहू महाराज खैरे त्यांच्याकडे असंख्य कार्यकर्ते आहेत. माजी महापौर नितीन भाऊ या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र माजी आमदार नितीनजी भोसले, आम्ही विधानसभेचे सोबत होतो कुठल्या वर्षी, पांडेजी, त्यांचे चिरंजीव, आमच्या सुनबाई यांनी सुद्धा या ठिकाणी, माजी महापौर आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. अनेक मान्यवर त्यांच्यासोबत मोठे पदाधिकारी, मग मनसेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, उबाठाचे आहेत, सर्वांनी भारतीय पक्षाचे भोसले पण या ठिकाणी आहेत. कुटुंबीय मोठ्या सगळ्या सर्व कुटुंबाला पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पक्षासारख्या एका मोठ्या पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे, मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघता राज्यभर किती मोठ्या संख्येमध्ये प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ते करतायत. जुने कार्यकर्ते, काँग्रेसचे अनेक वर्षांपासूनचे कार्यकर्ते, सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. दोन दोन तीन तीन परिवार त्यांचे काँग्रेसमध्ये राहिले, ते सुद्धा या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि याचं कारण हेच आहे की त्यांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे, आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. देशामध्ये माननीय मोदीजी आहेत, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी आहेत, त्यांच्या कामावर, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण आज या पक्षामध्ये प्रवेश करतायत. मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं, तुम्ही नाशिक म्हटलं कोणी राहिलं असेल तर तुम्ही सांगा, आम्हाला तर कोणी दिसत नाहीये. जे प्रमुख सगळे पदाधिकारी होते, जे वर्षानुवर्ष नगरपालिकेमध्ये निवडून येत होते, महापालिकेमध्ये निवडून येत होते, या ठिकाणी आमदारकीला सुद्धा होते, आमदारही होते, असे सर्वजण आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आणि याचं मुख्य कारण करता पुन्हा सांगेल की ज्या गतीने देश पुढे चाललेला आहे, ज्या गतीने आपला विकास चाललेला आहे देशाचा, मोदींचं नेतृत्व अतिशय कणखर नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा विश्वास पक्षावर आहे.